तालुक्यातील मोठा गाव असलेल्या चिकणी या गावातील जवळपास 150 शेतकऱ्यांना जाण्या येण्याचा मार्ग असलेला शिवपांदन रस्त्याला प्रशासनानं मंजुरी दिली, परंतु तो पांदन रस्ता राखडला असल्यानं येथील शेतकरी संतापले आहे. त्यामुळे त्यांनी आज दिनांक 23 ऑगस्टला दुपारी 2 वाजतापासून चिखल झालेल्या रस्त्यावर चिखलात आंदोलन सुरू केले आहे. या पांदन रस्त्यानं जवळपास 150 शेतकरी ये जा करतात, परंतु या रस्त्यावर एवढे चिखल झाले आहे की शेतकऱ्यांना यावरून पायदळ चालणे सुद्धा कठीण झाले आहे. त्यामुळे प्रशासनानं त्वरित या पांदन रस्ता बांधकामाची सुरुवात करावी, अन्यथा आम्ही या चिखलातून बाहेर येणार नाही, असा इशारा आंदोलनकर्ते यांनी प्रशासनाला दिला आहे.
वर्षापासून आम्ही गव्हर्नमेंटकडे, सरकारकडे, प्रशासनाकडे मागील 3 वर्षापासून आम्ही मागणी करत आहोत की आम्हाला पक्का पानन रस्ता पाहिजे बाबा. इथे जाणारे कमीत कमी 150 ते 200 शेतकरी आहे. हा रस्ता जो पानन रस्ता म्हणून नाही आहे, हा सीवर रस्ता आहे. हा रस्ता अगोदर चिकणीवरून सरळ दहेगावला निघायचा, परंतु मागील 80 ते 90 वर्षापासून ह्या रस्त्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. कोणत्या प्रकारचं ह्या रस्त्यावर अतिक्रमणसुद्धा नाही आहे. आणि आमच्या 150 ते 200 शेतकऱ्यांना इथून आहे ना चिखलभर म्हणजे कमरेभर गाळणामधून बैलबंडी पण जाऊ शकत नाही. आणि आम्ही 3 वर्षापासून प्रशासनाकडे 3 वर्षापासून पाठपुरावा करत आहोत, पण प्रशासनाला काही जाग येत नाही. मध्यंतरी हा रस्ता हे झाला, कधी आचारसंहिता लागली, थांबला रस्ता. पण रोजगार हमीमध्ये काढला तर रोजगार हमीमध्ये काढल्यानंतर रोजगार मिळत नाही. म्हणजे रोजगार हमीमध्ये काम करा म्हणते, रोजगार हमीमध्ये काम होत नाही, मजूर मिळत नाही. म्हणजे आमचा रस्ता म्हणजे रोजगार हमीमध्ये जर केला तर म्हणजे रोजगार नाही मिळाला तर आमचा रस्ता होणार नाही का? आमचा आता माझा 45 वर्षाचं वय आहे, 45 वर्षापासून आम्ही तर या चिखलामधूनच जातो. म्हणजे आमचं पूर्ण आयुष्य तर निव्वळ ह्या चिखलामध्ये. आम्हाला जर एखादी काही रोजगार उपलब्ध करायचा असेल व आम्हाला काही धंदा गोट फार्मसारखं काही चालू करायचं असेल तर आम्ही करू शकत नाही काही.
भाजीपाला घ्यायचा असला काही समस्या, सगळे वलतीचे कास्तकार आहेत.
आता सगळे उलताचे शेतकरी आहे, आम्हाला अंधारामध्ये वगैरे जावं लागते. आणि सरकार म्हणते बाबा मागेल त्याला पांधन रस्ता, पांधन रस्ता पक्का पांधन रस्ता पाहिजे आम्हाला.
लेकरा रोयाचा त्रास आहे आता.
पक्का पांधन रस्ता जर झाला तर त्यासाठी आम्ही कोणता तरी साईड बिझनेस व्यवसाय तरी करू ना. व्यवसाय करू तर आमची प्रगती होईल. नोकऱ्या तर आहेत नाही अगोदर, आणि पांधन रस्ता पण नाही. आम्ही आमच्या शेतामध्ये मजूरसुद्धा येत नाही, मजूरसुद्धा येत नाही का रस्ता बरोबर नाही आहे म्हणून.
मजूर येत नाही शेतामध्ये काम करायला, रस्ता नाही म्हणून.
तर म्हणून ह्या प्रशासनाच्या विरोधामध्ये आम्ही आता ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जिथपर्यंत प्रशासन जागा होत नाही, आमचं तहसीलदारासोबत झालं बोलणं, जिल्हाधिकाऱ्यासोबत झालं, पोलीस प्रशासनासोबत झालं, सगळ्यासोबत आंदोलन करून पूर्ण झाले, पण रस्ता होत नाही. हा रस्ता झाल्याशिवाय आम्ही आता इथून उठणार नाही.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते.
आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डमडम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार। डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।